मुख्यमंत्री devendraji fadanvis यांच्या वर्षा निवासस्थानी झालेल्या सविस्तर चर्चेनंतर आज भाजपमध्ये सोलापूर शहर परिसरातील अनेक राजकारण्यांची मोठी राजकीय entry झाली आहे. प्रदेशाध्यक्ष ravindra chavhan यांच्या उपस्थितीत पालकमंत्री नामदार jaykumar gore यांच्या नेतृत्वाखाली ही प्रवेश प्रक्रिया पार पडली. आमदार sachin kalyanshetty, आमदार devendr kothe, शहराध्यक्षा rohini tadavalkar, महिला आघाडीच्या अध्यक्षा ranjita chakote यांच्या उपस्थितीत अनेक माजी पदाधिकारी व जनप्रतिनिधींनी अधिकृतपणे भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. या प्रवेश सोहळ्यात माजी महापौर padmakar kale, माजी उपमहापौर dilip kolhe, माजी सभागृह नेते suresh patil, bijju pradhane, माजी नगरसेवक gurushant dhuttargavkar, subhash dange, माजी नगरसेविका mandakini todkari, maruti todkari, माजी नगरसेविका कल्पना क्षीरसागर, नागनाथ क्षीरसागर, सुनील भोसले, बिपिन पाटील, मदन क्षीरसागर, रवी काळे, मेघराज कल्याणकर, बाळासाहेब तांबे, सुरेश तोडकरी आदींचा समावेश आहे. या प्रवेशामुळे भाजपची संघटनात्मक ताकद आगामी निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर आणखी मजबूत झाल्याचे निरीक्षकांचे मत आहे.